वायफळ बडबड करणाऱ्या मिंधे गटाच्या नीलम गोऱ्हे यांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह विधानावरती सर्वत्र टीकेचे पडसाद उमटत आहेत. ठाण्यातून देखील संतप्त महिला शिवसैनिकांनी गोऱ्हे यांच्या पोस्टरला टायरने चिरडून "बदक नीलम गोऱ्हे हाय हाय, टायर काकूंचा निषेध असो, माफी मागा माफी मागा, नाक घासून माफी माग" अशी जोरदार घोषणा शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने केली आहे. महिला जिल्हा संघटका रेखा खोपकर, आकांक्षा राणे, ज्योती किरण कोळी, वैशाली शिंदे, वासंती राऊत, प्रमिला भांगे, मंजिरी ढमाले, विद्या कदम, अनिता प्रभू, नीलिमा शिंदे, जयश्री राजेश्री सुर्वे, संगीता साळवी, सुनंदा देशपांडे, वनिता कोळी, पुष्पलता भानुशाली, अनुया पांझारी, रेखा पाटील, आरती मोरे, पौर्णिमा लाड, अपर्णा भोईर अहिरे, वैशाली मोरे, शिला पाटील, सुरेखा खानेकर, रक्षिता सुभेदार, कविता धुमाळ,अमृता पवार, नैना सुर्वे, कांता पाटील यांसह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या.
ज्या बाईनी गेल्या अनेक वर्ष शिवसेनेमध्ये राहून जिचं कर्तृत्व नाही, वक्तृत्व नाही, जिच्याकडे गुणवत्ता नाहीये, अशा बाईला केवळ ती आपल्याकडे आली म्हणून त्यावेळी बाळासाहेबांनी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हिला आमदार, 4 वेळा आमदार, उपसभापती पद, नेतेपद, उपनेतेपद ही सगळी पदं या बाईला दिली. सगळी पदं उपभोगून झाल्यावर ज्यावेळी शिवसेनेचा पडता काळ आता चालू झाला असं तिला वाटलं, तेव्हा ही बाई पक्षातून बाहेर गेली. हिने पक्षाशी गद्दारी केली आणि पक्षाशी गद्दारी करून सुद्धा केवळ न थांबता आमच्या पक्षप्रमुखांवर तिने ज्या पद्धतीने चिखलफेक केलेली आहे, यासाठी या बाईचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण ठाणे महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि या बाईचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. एक तर त्या बाईनी जो आरोप केलेला आहे आमच्या पक्षप्रमुखांवर, एका पदासाठी 2-2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या. ज्यावेळी या बाईनी 9 पदं भोगली त्यावेळी या 9 पदांसाठी हिने किती मर्सिडीज दिल्या हे तिने सिद्ध करून दाखवावं, त्याच्या पावत्या दाखवाव्या. आणि हे जर तिच्याकडून सिद्ध होत नसेल तर आमच्या पक्षप्रमुखांची नाक घासून या बाईने माफी मागावी. आणि हे जर तिने केलं नाही तर संपूर्ण महिला आघाडी पुण्यामध्ये जाऊन तिच्या थोबाडाला काळं फासू, हे आमचं तिला सांगणं आहे. तिने एकतर माफी मागावी, नाहीतर तिने जो आरोप केलाय तो तिने सिद्ध करून दाखवावा.